नंदुरबार तालुक्यात सुरुवातीला पाऊस नसल्याने नंतर अवकाळीने शेतकऱ्यांना बसला फटका. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून नेला. तालुका भाजपातर्फे अवकाळी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. नंदुरबार तालुक्यातील पूर्व भागात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून नेला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तत्काळ पंचनामे करून मदत मिळावी या मागणीचे निवेदन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने नंदुरबार येथील जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले. याप्रसंगी भालेरचे सरपंच चंद्रशेखर पाटील, खोंडामळीचे दिनेश पाटील, नगावचे सरपंच हर्षल पाटील, शिंदगव्हाणचे भरत पाटील, भालेर गावातील शेतकरी बन्सीलाल पाटील, जुनमोहिदे येथील शेतकरी जगदीश पाटील, नगाव येथील शेतकरी हेमंत पाटील, तिसी गावातील शेतकरी भगवान पाटील, शेतकरी ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
दिनांक सव्वीस रोजी रात्री जो पाऊस झाला, तर या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतिशय हातातोंडातला घास गेलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आदरणीय कलेक्टर महोदया, आज आम्ही अवकाळी पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे ते आदरणीय डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, त्याचबरोबर माजी खासदार आदरणीय डॉक्टर हिनाताई गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कलेक्टर मॅडमांना निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन देऊन आमच्या शेतकऱ्यांची मागणी आहे की जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस असेल, मिरची असेल, मका असेल, कांदे असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सगळ्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांमार्फत एक प्रशासनाला विनंती करतो की याच्या जी भरपाई आहे ही भरपाई आम्हाला तात्काळ मिळावी, कारण आपल्या नंदुरबार तालुक्यामध्ये अगोदरच पाऊस हा चांगला झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे पहिलेच पीक जे होतं हे बरोबर नव्हतं, पण शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीतून जे काही त्यांच्या विहिरीला थोडंफार पाणी होतं त्याच्यातून पीक हे वाचवलेलं होतं आणि हे पीक वाचवून आता तो घास तोंडाशी आलेला होता आणि या ज्या अवकाळी पावसाने मात्र तो देखील शेतकऱ्यांच्या तोंडातून घास हिरावून घेतलेला आहे. म्हणून प्रशासनाला आमच्या या सगळ्या शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर शासनामार्फत भरपाई मिळावी अशी आम्ही विनंती करतो. धन्यवाद.